नमस्कार.
आज आपण मराठी आपल्या कट्ट्यावर तुम्ही आलेले आहे आणि तसंच मामाच्या सेटवर पण आलो, म्हणजे गमती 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 जमती बघ काय आहे. मग काय सांगणार आपल्या या गमती जमती सेटवरच्या किंवा तुमच्या कॅरेक्टर बद्दल काय काय सांगणार?
मी मिसेस प्रभू, म्युझिक टीचर ह्याचं कॅरेक्टर साकारत आहे.
मी सागर सातपुते. मी मामांच्या शेजाऱ्याचं कॅरेक्टर साकारत आहे आणि गणिताचा शिक्षक आहे मी. आणि सतत मामांचं आणि माझं काही ना काही कारणावरून वादत असतं, तेवढं प्रेमही व्यक्त होत असतं. सगळं चालू आहे, मजा येते काम करताना आणि स्पेशली मामांसोबत स्क्रीन शेअर करताना खूप भारी वाटते.
मॅडम, तुम्ही काय सांगणार?
ऑन स्क्रीन जरी आम्ही एकमेकांचे शत्रू असलो तरी ऑफ स्क्रीन आम्ही खूप धमाल करतो. एकत्र जेवण जेवतो, छान मज्जा करतो, खूप गमती जमती असतात. प्रत्येकजण प्रत्येकाचे अनुभव शेअर करत असतो आणि मामांसोबतचा अनुभव म्हणजे एक लेवलच नाही, एक टॉप लेवल. म्हणजे त्यांच्यासोबत बसणं, स्क्रीन शेअर करणं आणि अगदी खूप मज्जा येते. हे कॅरेक्टर साकारत असताना जेव्हा असे डायलॉग्स येतात ना, त्यांना असं खूप झापायचंय किंवा अगदी त्यांना एक म्हणजे एक त्यांना हे आगाऊपणे बोलायचंय, तर ते बोलतानाही खूप असं भीती वाटते.
आगाऊपणे बोलायचं,
एक जबाबदारी आहे.
असं वाटतं, अरे हो, अरे एवढ्या मोठ्या महाअभिनेत्यासमोर उभं असून आपण बोलणं, तर तत पप्पा होतं, पण तरी मामा सांगतात नाही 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 नाही, तुम्ही बिंदास, तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये जाऊन बिंदास.
दडपण,
आणि मग आम्हाला ते एक <laughs> त्यांच्याकडनं एक शाबासकी मिळते आणि आम्ही गो हेड होऊन मस्त आम्ही त्यांना असं झापत असतो आणि सीन संपल्यावर मामा सॉरी हा मोठ्याने बोलले, <laughs> तर ते छान अशी शाबासकीची म्हणजे पाठीवर हात ठेवतात. त्यामुळे खूप चांगला अनुभव आहे. त्यामुळे वी आर ब्लेस्ड.
मॅडम, मला तुम्हाला विचारायचं आहे, आता तुम्ही एवढं तुम्ही सांगितलं, पण मामाने तुम्हाला कधी असं गाईड्स केलं का की ही अशी लाईन बोला किंवा ही असं ऍक्ट करा, का तुम्ही असं का झालंय का सेट?
हा. हो हो, डेफिनेटली.
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे, हे नाही बरोबर, असं काही झालंय का?
हो हो, आणि आम्ही ते ऍक्च्युली पॉझिटिव्हनेस घेतो. अगदी छोटंसं जरी म्हणायचं असेल, उदाहरणार्थ काय आम्हाला कामधंदे वगैरे नाही का तुमच्या नातवंडावर लक्ष ठेवायला, तर तेवढे क्लीनली आम्हाला सांगतात ना की प्रभूबाई तुम्ही ना असं असं घ्या, आणि अगदी तसंच घेतो आणि ते इतकं सहजरित्या छान अभिनय पार पडतो ना, आणि त्यामुळे खरंच इतक्या मोठ्या व्यक्तीची म्हणजे आम्हाला शाबासकी असताना खरंच वी आर रिअली ब्लेस्ड.
साथ,
त्यामुळे या मामांच्या मालिकेतून खूप शिकण्यात आलंय आणि दडपण नाही आता. आता आम्ही अगदी एकाच सोसायटीमध्ये अगदी खरोखर सख्खे शेजाऱ्यांसारखं वागतोय.
रिलॅक्स.
तर तुम्ही काय सांगा, तुम्ही तर बोलता तुम्ही शेजारी आहे, तर शेजारी तुझा कट्टर दुश्मन पण असतो, तेवढा मोठा प्रेमळ पण असतो, तर तुम्हाला काय तेवढा थोडा अनुभव आहे? म्हणजे मामाने तुम्हाला कधी चुकून सांगितलं का, तुमच्या तोंडातून काय शब्द निघाला तर नाही नाही असं तसं आहे, तर तुम्ही काय बोलता?
नाही, माझा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. म्हणजे मी ज्यावेळेला पहिल्यांदाच सेटवरती आलो आणि माझा पहिला सीन मामांसोबत होता, आम्ही रिडिंगला उभे होतो त्यावेळेलाच मी थोडा नर्वस होतो, कारण आपल्या मराठीतील महानायक आहेत अशोक मामा म्हणजे, आणि वाचन करताना, रिडिंग करताना मी थोडा घाबरलो.
मामांनी खांद्यावरती हात ठेवला आणि सांगितलं की घाबरू नकोस, छान करतोयस, बिंदास करू आणि चांगलं करू. आणि एवढा छान सीन झाला आणि फर्स्ट एपिसोडमध्ये तो सीन आमचा दाखवला गेला आणि खूप लोकांनी मला त्याबद्दल ब्लेस केलं. आणि मामांसोबत म्हणायचं झालं तर मामांकडून खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे नजरेची हावभाव किंवा बोलण्यातून एखादी लाईन कशी बोलावी. मलाही त्या दिवशी एक आमचा सीन झाला, त्यात मी दरवाजा उघडतो आणि बाहेर येतो तर माझ्यासमोर मामा असतात, तर मी थोडा कावल्यासारखा बोलतो. तर म्हणाले नको, मी तुला नेहमीच त्रास द्यायला आहे, त्यामुळे असं नको, ते असं दाखव की आला हा माणूस पुन्हा त्रास द्यायला मला. ते एक मला त्यांच्याकडून मिळालं. ते छोट्या छोट्या गोष्टी ते एवढे क्लिअरली सांगत असतात ना, त्यामुळे काम करायला खूप मजा येते. आणि बॉन्डिंग म्हटलं तर मामांसोबतचं आत्ताचं आमचं तर एक फॅमिली बॉन्डिंग झालंय. म्हणजे तो पहिला दिवस आणि आजचा दिवस खूप वेगळाच अनुभव आहे.
2024 तर हे चाललेले आहे तर पाठीमागे, आता येणार आहे 2025, तर तुम्ही आपल्या या लाडक्या प्रेक्षकांना, जे मामाचे प्रेक्षक पण आहे, तुमचे पण प्रेक्षक तयार झालेले आहेत, तर तुम्ही त्यांना काय सांगणार?
खरंच प्रेक्षकांचा खूप आणि खूप सुंदर असा प्रतिसाद येतोय. अगदी मेट्रोमधनं ट्रॅव्हल करताना अगदी ओलाच्या ड्रायव्हरपासून अगदी म्हणजे इतकी ओळख निर्माण झाली की तुम्ही मिसेस प्रभू म्हणून नाही ओळखता, अय्या तुम्ही अशोक मामांसोबत काम करता, म्हणजे आमचं नाव अशोक मामांसोबत जोडलं गेलंय, यापेक्षा दुसरं सुख काहीच नाही. त्यामुळे मी अशी आशा बाळगते की येणारं वर्ष प्रत्येक वर्ष देव करो मामांसोबत असंच सतत काम करायची संधी मिळो आणि त्यापेक्षा दुसरं भाग्य नाही.
सर तुम्ही काय सांगणार?
प्रेक्षकांना मी हे सांगेन की ही सिरियल आवर्जून बघा. म्हणजे आत्तापर्यंत कौटुंबिक सिरियली बघत आलात, यातून तुम्हाला कौटुंबिक देखील मिळेल आणि विनोद देखील मिळेल आणि हास्याची बोलतात ना मेजवानी मिळणार आहे मामांमुळे. त्यामुळे तुम्ही नवीन वर्षात ही सिरियल बघा, सिरियलला प्रेम द्या आणि तुम्हाला सर्व प्रेक्षकांना आमच्या अशोक मामा टीमकडून नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
भरभरून प्रतिसाद द्या. खूप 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 शुभेच्छा.